मस्त थंडी आणि मटकीचे सूप. मटकी अशी चवीला अप्रतिम आणि सूप तर छान लागतं. सर्दी खोकला झाला असेल तर शरीराला उष्णता देण्यासाठी औषधी आणि उपयुक्त. मटकी मोड करून घ्यायची आहे. मी एक रात्र भिजवून दोन दिवस कपड्यात बांधून छान त्याला मोड काढून घेतलेत आणि त्याच्यामध्ये सिंपल चव वाढवण्यासाठी वेगळं साहित्य घेतलं आहे. आलं, लसूण, धने पाव धणे, जिरे, शेंगदाणे, सफेद तीळ, सुकं खोबरं, खसखस, काळी मिरी पाच सहा, दोन लवंग आणि दालचिनी. बस. खसखस थोडा जास्त घेतला आहे, एक टेबल एक टीस्पून खसखस घेतला आहे, पाच सहा काळी मिरी, एक लवंग आणि छोटा दालचिनीचा तुकडा, एक इंच आलं, सात आठ लसूण पाकळ्या, एक एक टीस्पून धने आणि जिरे घेतलं आहे, एक टेबलस्पून शेंगदाणे, एक टेबलस्पून सफेद तीळ आणि दोन टेबलस्पून सुके खोबरे. छान आता परतून घ्यायचं आहे थोडं थोड्याशा तेलामध्ये लालसर रंग येईपर्यंत. हे ॲक्च्युली असं जे सांबार आहे ना, म्हणजे सूप, हे देशाकडे वगैरे देशावरच्या ठिकाणी जास्त जिथे मटकी पिकते, पुणा त्याच्या पुढच्या ठिकाणामध्ये, तिथे हे सकाळी सकाळी बनवलं जातं. इनफॅक्ट मटकी नुसती उकडवून मटक्यात मीठ टाकून पण सकाळी सकाळी गरम गरम खाल्ली जाते. ती औषधी आहे, फायबरने भरपूर असल्यामुळे त्याच्यात विटाम विटॅमिन्स, प्रथिनं, खनिजं भरपूर आहेत. आणि थंडी स्पेशली आणि मटकी तर सगळ्यांची हंड्रेड पर्सेंट आवडती भाजी मटकीची आहे. सूप म्हटलं की ते चवच छान लागते, लहान मुलंसुद्धा आवडीने पितात. वरून तूप तुम्ही घालू शकता, तूप घातल्यावर त्याची चव अजून अप्रतिम येते. कोथिंबीर थोडी परतताना त्याच्यातच घालायची. सगळं मसाले आता जेवढे दाखवले तेवढे परतून मिक्सरला मऊ वाटून घ्यायचे आहेत. मीठ त्याच्यातच टाकायचं आहे परतताना चवीपुरतं, म्हणजे ते छान एक चव येते वाटणाला. आता थोड्या तेलामध्ये राई, थोडंसं जिरं, बारीक चिरलेला भरपूर लसूण आणि फोडणीत आपण कांदा वापरणार आहे. वाटणात मी कांदा कुठेही वापरलेला नाही आहे. फोडणीत मी अख्खा मोठा एक कांदा बारीक चिरून घेतला, कारण तो दाताखाली आला ना की छान लागतो.
फोडणीत पण थोडी कोथिंबीर बारीक चिरलेली, मालवणी मसाला दीड टेबलस्पून. तिथे कांदा लसूण वापरला जातो, पण मी मालवणी वापरले कारण मला मालवणी मसाल्याची टेस्ट हवी होती. तुम्ही कांदा लसूण मसाला असेल तर तुम्ही वापरू शकता. त्याने पण अप्रतिम चव, झणझणीत जास्त होतं, तिखट खूप असतो म्हणून तर मला ती जास्त तिखट नको होतं, मग मी मालवणी मसाला वापरला. आणि आता मटकी घालून पाणी घालायचं आहे. पाणी मात्र ह्याच्यामध्ये गरमच घालायचं आहे, जेणेकरून चव बिघडणार नाही. तर मी थोडं पाणी घालून वाफ काढून घेतली आहे. त्याच्यानंतर आपलं वाटण आणि पातळ करण्यासाठी जे पाणी घालणार आहे ते उकळतं गरम पाणी घालायचं आहे. मिक्सर धुवून घेतलं आहे. आणि आता हे सूप किती पातळ हवं त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे तुम्ही राईसबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता आणि सूप म्हणून बाउलमध्ये घेऊन वरून कोथिंबीर, तूप थोडंसं घालून पि आस्वाद घेऊ शकता. थंडीमध्ये स्पेशल मटकीचे चवदार आणि झणझणीत असे सूप.